सरकारने झालेल्या पावसाळी अधिवेशनामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेची अंमलबजावणी केलेली आहे. ह्या योजनेत सहभागी होण्यासाठी एक जुलैपासून अर्जाची सुरुवात होणार आहे. तर अर्ज करण्याची शेवटची तारीख ही पंधरा जुलै देखील दिलेली आहे. तर ह्या योजनेमध्ये कुठकुठल्या महिलांना सहभागी होता येणार आहे? तर सर्वप्रथम एकवीस ते साठ वर्ष असणाऱ्या महिलांना ह्या योजनेमध्ये सहभागी होता येणार आहे. प्रत्येक महिन्याला दीड हजार रुपये महिलांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. दरवर्षी शासन शेहेचाळीस कोटी रुपयाचा निधी ह्या योजनेसाठी उपलब्ध करून देणार आहे. ह्या योजनेची अंमलबजावणी एक जुलैपासून लागू झालेली आहे. तर ह्या योजनेत सहभागी कुठकुठल्या महिलांना होता येणार आहे? तर सर्वप्रथम महाराष्ट्रातील रहिवासी असणं गरजेचे आहे. ती महिला विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्ता आणि निराधार ह्या महिलांना देखील ह्या योजनेचा लाभ घेता येणार आहे. लाभार्थी कुटुंबाच्या वर्षाचे उत्पादनाची रक्कम ही अडीच लाखापेक्षा कमी असणं देखील गरजेचं आहे. साठ वर्षापेक्षा जास्त वय असलेल्या महिलांना ह्या योजनेत पात्रता होता येणार नाही. अपात्र कोण असेल, ह्या योजनेचा सहभागी कुणाला घेता येणार नाही? तर अडीच लाखापेक्षा ज्याचं जास्त उत्पन्न असणार आहे त्या महिलांना ह्या योजनेचा लाभ घेता येणार नाही. त्याचबरोबर घरात कोणतीही टॅक्स भरत असेल तर त्या देखील महिलांना ह्या योजनेचा लाभ घेता येणार नाही. कुटुंबातील कोणी सरकारी नोकरी किंवा निवृत्ती वेतन घेत असेल तर त्यांना देखील ह्या योजनेचा लाभ घेता येणार नाही. तर कुटुंबात पाच एकरपेक्षा जास्त जमीन असेल तर त्या देखील महिलांना ह्या योजनेचा लाभ घेता येणार नाही. तर कुटुंबातील सदस्याकडे चारचाकी वाहन असल्यास देखील त्यांनाही ह्या योजनेपासूनचा लाभ घेता येणार नाही. ह्या योजनेसाठी कुठकुठले कागदपत्र लागणार आहेत? तर सर्वप्रथम आधार कार्ड, रेशन कार्ड, उत्पन्न दाखला, रहिवासी दाखला, बँक पासबुक व फोटो असे कागदपत्र ह्या योजनेमध्ये तुम्हाला सहभागी होण्यासाठी लागणार आहे. तर ह्या योजनेत सहभागी होण्यासाठी अर्ज नेमका कुठं करायचा? तर सर्वप्रथम ह्या योजनेत अर्ज जर करायचं झालं तर मोबाईल ॲपद्वारे देखील हा अर्ज करता येणार आहे. ह्याचबरोबर सेतू सेवा केंद्राद्वारे ऑनलाईन देखील हा अर्ज भरला जाणार आहे. आणि जर कुणाला देखील मोबाईलवर अर्ज भरता येत नसेल, महाई सेवावर अर्ज भरता येत नसेल तर अशा महिलांनी आपल्या अंगणवाडी केंद्रामध्ये जाऊन देखील हा अर्ज भरवण्याची सुविधा ह्या शासनाने केलेली आहे. अशा प्रकारच्या ह्या योजनेचा नियम व अटी आहेत. जे ह्या नियम व अटीमध्ये बसणार आहेत त्याच महिलांना प्रत्येक महिन्याला दीड हजार रुपये मिळणार असल्याचे ह्या योजनेमध्ये नमूद केलेले आहे. अधिक माहिती जाणून घेण्यासाठी जर आमच्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. अशीच अपडेट आम्ही वेळोवेळी देत राहू. धन्यवाद.